काजू उत्पादक शेतकऱ्यांनी योग्य व्यवस्थापन करून दरवाढीचा लाभ घ्यावा. सध्या काजूला 160 ते 170 रुपये प्रति किलो दर, भविष्यात दरवाढीची शक्यता. वाळवण नीट न केल्यास होते नुकसान, काजू काळी पडण्याचा आणि वजन घटण्याचा धोका.
चंदगड तालुक्यातील काजू हंगाम सध्या अर्ध्यावर आला असून साप्ताहिक बाजारात काजू खरेदी विक्रीची चांगलीच लगबग सुरू झाली आहे. सध्या काजूला 160 ते 170 रुपये प्रति किलो दर मिळत असून भविष्यात हे दर आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. याच पार्श्वभूमीवर अनेक शेतकरी आपल्या काजूची साठवण करून अधिक दर मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. तालुक्यातील काजूला नैसर्गिक चव आणि जवळपास ऑर्गॅनिक दर्जा असल्यामुळे या काजूला बाजारात विशेष मागणी आहे. चंदगडमध्ये लहान मोठ्या काजू प्रक्रिया उद्योगांची भर असल्याने स्थानिक बाजारपेठेत काजूच्या खरेदीस चांगलाच प्रतिसाद मिळतोय. मात्र शेतकऱ्यांनी काजू साठवताना विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. काजू व्यवस्थित न वाळवल्यास ती काळी पडते, वजन कमी होतं आणि तिचा दर्जाही घसरतो. विशेषतः पूर्ण पक्व होण्याआधी काढलेला काजू नीट न वाळवल्यास ती खराब होण्याचा धोका अधिक असतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली काजू नीट वाळवूनच विक्रीस आणावी, जेणेकरून त्यांच्या मालाचं आणि खरेदीदार कारखानदाराचंही नुकसान होणार नाही. गेल्या वर्षीपासून राज्य शासनाने काजूला 10 रुपये प्रति किलो अनुदान देण्याची घोषणा केली होती. मात्र अनेक शेतकऱ्यांना हे अनुदान अद्याप प्राप्त झालेलं नाही. यंदा अनुदान मिळवताना अडचणी येऊ नयेत यासाठी शेतकऱ्यांनी काजू विक्री करताना व्यापाऱ्यांकडून जीएसटीचं बिल घेणं अनिवार्य आहे. याशिवाय आपल्या शेतीतील काजू झाडांची सातबारा उतार्यावर नोंद करून घ्यावी, जेणेकरून अनुदानासाठी पात्रता सिद्ध करण्यात अडचण येणार नाही. शेतकऱ्यांनी उत्पादन काळात जसं कष्ट घेतलं तसाच योग्य व्यवस्थापनाचा आणि विक्रीचा विचार केला तर काजूपासून होणारा नफा अधिकाधिक मिळवता येईल. त्यामुळे यंदाच्या हंगामात चंदगड तालुक्यातील काजू उत्पादकांनी सावधपणे आणि शिस्तबद्ध पद्धतीने पुढील पावले टाकावीत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.